नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गुजरीतील दागिन्यांची चोरी चोवीस तासात उघडकीस, परप्रांतीय आरोपींकडून अठरा लाखांचे वीस तोळे सोने जप्त. जुना राजवाडा पोलीस ठाणे हद्दीतील गुजरी परिसरात सोन्याच्या दागिन्यांच्या दुकानातून तब्बल वीस तोळे सोन्याचे दागिने चोरून नेणाऱ्या परप्रांतीय कारागिरास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या चमकदार कामगिरीमुळे चोवीस तासांच्या आत अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून अठरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्ह्याची नोंद चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झाली. गुजरी येथील एस आर एस बँगल या दागिने बनवणाऱ्या दुकानात काम करणाऱ्या बंगाली कारागीर नाजिबुल अलाद अली शेख यानं सकाळी सुमारे सकाळच्या सुमारास वीस तोळे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केला. याबाबत दुकानाचे मालक शैदुल शेख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे विशेष पथक तयार करण्यात आलं. पोलीस अंमलदार परशुराम गुजरे आणि योगेश गोसावी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी पुणे येथील रविवार पेठेत असल्याचं समजलं. पथकानं तात्काळ पुणे गाठून आरोपी नाजिबुल औलाद अली शेख, राहणार जांगीपाडा, हुगली, पश्चिम बंगाल, सध्या राहणार रामगल्ली, शिवाजी मार्केट, कोल्हापूर यास ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून अठरा लाख रुपये किमतीचे वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आरोपी जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक निरीक्षक चेतन मसुरगे व त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार शेष मोरे, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी, रोहित मर्दाने, अमित सर्जे, वैभव पाटील, संतोष बर्गे, गजानन गुरव, राजेश राठोड, अनिकेत मोरे, सचिन जाधव, विलास किरोळकर यांच्या अथक प्रयत्नातून शक्य झाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.